राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी 28 नोव्हेंबर रोजी भगूर नगर परिषदेचा प्रचार दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी भगूर नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत अनिता विजय करंजकर यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. या सभेच्या सुरुवातीला त्यांनी सावरकरवाड्याला भेट देत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. उमेदवार अनिता करंजकर यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचंही त्यांनी भगूरकरांना आवाहन केले. भगूरच्या जनतेने विजय करंजकर तसंच त्यांच्या कुटुंबावर नेहमीच विश्वास दाखवलाय. गावाच्या विकासासाठी त्यांनी केलेली कामे उल्लेखनीय असून यावेळीही भगूरकर त्यांना भरघोस मतांनी विजयी करतील असा विश्वास असल्याचंही त्यांनी या प्रचार सभेवेळी सांगितलंय. त्याचबरोबर सध्या चर्चेचा विषय ठरलेली लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार असून महिलांच्या संसारातील काटकसरीचं महत्त्व अधोरेखित करत उपमुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, आमचं सरकार ही योजना सातत्याने राबवणार असल्याचंही आश्वासन दिलंय. त्याचबरोबर त्यांनी नगर परिषदेला निधीची हमी दिली. भगूरच्या विकासासाठी लागणारा निधी कायम उपलब्ध करून दिला जाईल असंही आश्वासन देत त्यांनी अनिता विजय करंजकर यांच्या विजयाची यावेळी घोषणा केली. यावेळी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर, नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक अनिता करंजकर, राजश्री अहिरराव, शहराध्यक्ष विक्रम सोनवणे, राजू लवटे, शिवाजी भोर, नितीन चिडे, योगेश म्हस्के, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, कैलास गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.